देशाचं राष्ट्रगीत जनगण मन नाही तर वंदे मातरम पाहिजे गोदाधामचे मठाधिपती रामगिरी महाराज यांचं विधान एकोणीसशे अकरा साली कलकत्ता येथे राष्ट्रगीताचे निर्माते रवींद्रनाथ टागोर यांनी तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नर जॉर्ज पंचम यांची स्तुती केली त्यांनी जनगण मन हे राष्ट्रगीत गायलं पंचमी यांनी भारतावर अनेक अन्याय अत्याचार केले त्यामुळे भारताचं खरं राष्ट्रगीत देशाचे खरं राष्ट्रगीत जनगणवन नाही ना तर वंदे मातरम असलं पाहिजे असं विधान गोदाधामचे मठाधिपती रामगिरी महाराज यांनी केलं तसेच यासाठी आपल्याला संघर्षाची तयारी ठेवावी लागेल असंही महंत रामगिरी म्हणाले अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन आणि मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेला वर्षपूर्ती होण्याच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांची महिमा सांगणारा व विचार मांडणारा मिशन अयोध्या हा चित्रपट चोवीस जानेवारी रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय भारताचा इतिहास संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा अभूतपूर्व संगम असणारा आर के योगिनी फिल्म प्रोडक्शन निर्मित आणि समीर सुर्वे दिग्दर्शित मिशन अयोध्या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा महंत रामगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार सात जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथे पार पडला साधू संतांना चुकीच्या पद्धतीनं चित्रित केलं गेला आतापर्यंत चित्रपटांमध्ये हिंदू धर्मातील साधू संतांना चुकीच्या पद्धतीने चित्रित केलं गेलं त्याच पद्धतीनं मुस्लिम धर्मगुरू किंवा ख्रिश्चन धर्मगुरू विरोधात असं दाखवलं गेलं नाही मात्र आज हिंदू धर्मातील साधू संतांबद्दल चांगलं दाखवण्यात येत आहे असं म्हणत त्यांनी मिशन अयोध्या मराठी चित्रपटाला शुभेच्छा दिल्या मंगळवार दिनांक सात रोजी सायंकाळी शहरातील एका मॉलमध्ये मिशन अयोध्या या मराठी चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चिंगच्या प्रसंगी ते बोलत होते भविष्यामध्ये यासाठीही संघर्ष करावा लागेल असेही महाराज म्हणाले यावेळी व्यासपीठावर आमदार अनुराधा चव्हाण चित्रपटाचे निर्माते कृष्णा शिंदे योगिता शिंदे दिग्दर्शक समीर सुर्वे आदींची उपस्थिती होते या चित्रपटाचे निर्माते म्हणून जबाबदारी कृष्णा शिंदे आणि योगिता शिंदे यांनी सांभाळल्या तर कथा कृष्णा शिंदे यांची असून पटकथा आणि संवाद लेखन समीर सुर्वे यांनी केलं या चित्रपटातील सर्व कलाकार आणि तंत्रज्ञानी ट्रेलर लॉन्च सोहळ्याला हजेरी लावली होती तसेच रामगिरी महाराजांच्या अनुयायांनी बहुसंख्येने गर्दी केलेले होते ज्ञानोबा तुकाराम माऊलींचा गजर करत टाळ ताल मृदुंगाच्या तालावर वारकऱ्यांनी हजेरी लावली होती यावेळी उपस्थितांनी जय श्रीराम नामाचाही जयघोष केला तसेच या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर शहरातील मुख्य रस्त्यांवर आणि चौकात चित्रपटाची फलकबाजी करण्यात आलेली होती तसेच महंत रामगिरी महाराज यांच्या आगमनाचे फलकही जागोजागी लावण्यात आलेले होते एकोणीसशे अकराचा तो प्रसंग जॉर्ज पंचमच्या समोर रवींद्रनाथ टागोर उभे आहेत आणि जॉर्ज पंचमची शिती आहे काय स्तुती करतायत जनगण मन अधिनायक जय हे कोण जॉर्ज पंचम ज्या जॉर्ज पंचमने भारतावर अत्याचार केले ब्रिटिश जॉर्ज पंचम त्या जॉर्ज पंचमची रेन स्तुती करतायत आणि काय सांगतायत जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता तुम्ही भारताचे भाग्य विधाता आहात कोण जॉर्ज पंचम पंजाब सिंध गुजरात मराठा सर्व प्रांतांची नाव आहेत पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल भंग विंद हिमाचल यमुना गंगा काय करतायत उच्छल जलद तरंग यातून जे तरंग निघतायत कशाचे तरंग निघतायत तव शुभ नामे जागे तर तुमच्या शुभ नामाच्या ठिकाणी जागे आहेत तव शुभ आशिष मागे तुमच्याकरता बघून आशीर्वाद मागतायत भाई गाय तव जय गाथा तुमची जय जय गाथा गाताय जनभंग जनगण मंगल जय हे भारत भाग्यविधाता या भारताची तुम्ही भाग्यविधाता आहात अशा प्रकारची स्तुती ही जॉर्ज पंचमची रवींद्रनाथ टागोर यांनी केलेली आहेत इतर राष्ट्राला संबोधन एकही शब्द नाही आता कदाचित माझ्या या शब्दावर काही लोक ऑब्जेक्शन घेतील पहा इतिहास आहे शोधा तुम्ही इतिहास हे शब्द माझे नाही आहेत रेंद्रनाथ टागोर यांचे फार मोठं कार्य आहे रवींद्रनाथ टागोर यांनी शिक्षण संस्थेमध्ये मोठं कार्य केलं पण एक लक्षात ठेवा आजही शिक्षण संस्था चालवणारे जे लोक असतात ना त्यांना राजनीतीबरोबर समतोल राखावा लागतो तर ते शिक्षण चालतं bon. <laughs> ब्रिटिश काळामध्ये ज्यांनी भारतावर राज्य केलं त्या काळामध्ये ज्यांनी शिक्षण संस्था चालवल्या त्यांना ब्रिटिशांना धरून चालवा लागतो आणि म्हणून त्यांनी ब्रिटिशांची स्तुती केलेली आहे आणि या स्तुतीवरून त्यांना नोबेल पुरस्कार मिळालेला आहे म्हणून खरं राष्ट्रगीत हे वंदे मातरम हे झालं पाहिजे उद्या भविष्यामध्ये आपल्याला याच्याकरता सुद्धा संग्रह करा आणि संघर्ष करावा लागणार आहेत कारण अशा प्रकारचे गुलामगिरीचे असे शब्द आमच्या मुखात आम्ही का टाळावे हा इतिहास आपल्याला माहीत नाही आहेत आणि म्हणून एक आपल्या भावनेचा सुद्धा या ठिकाणी गैरफायदा घेतला जातो आणि म्हणून अशाच प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने शिक्षण संस्थेतून चुकीचा इतिहास आम्हाला शिकवला गेला आम्ही रामाचे कृष्णाचे वंशज आम्हाला शालेय शिक्षणामध्ये शिकवलं गेलं की पाश्चिमात्य देशातून आर्य भारतात आले आणि भारतात आल्यानंतर त्यांच्यामध्ये भरत नावाची टोळी होती आणि त्यामुळं भारत देश नाव पडलं चुकीचा इतिहास शिकवला गेला भारत देश हा कोणत्या पाश्चिमात्य देशातून आलेल्या आर्यांच्या टोळीचा नाही आणि आर्य पाश्चिमात्य नव्हते आर्य भारतीय होते आर्य आमचे पूर्वज होते राम पाश्चिमात्य देशातून आलेले नाही आहेत कृष्ण पाश्चिमात्य देशातून आलेले नाही आहेत आणि पाश्चिमात्य कुठेच नाही आहे फक्त भारत दुण। दुण। मिशन अयोध्या या चित्रपटाच्या माध्यमातून जी रामराज्याची संकल्पना मांडलेली आहेत ती समाजापर्यंत पोहोचावी तरुणांपर्यंत पोहोचावी आणि हा आदर्श प्रत्येकाच्या हृदयामध्ये दृढ व्हावा हा उद्देश जो आहे हा सफल होण्याकरता सर्व तरुणांनी निश्चित या चित्रपटाला पाहावं तर तुमचं नाव म्हटलं की आहे नाही विषय मान अपमान हे विश्लेषण आहे अपमान करण्याचा विषय नाही सत्य मांडणं याला जर तुम्ही अपमान म्हणित असाल तर मग ते दुर्दैव आहे जे सत्य आहे ते मांडलेलं आहे कदाचित हा विषय इतिहास जो आहे तुम्ही शोधा जे मी बोललेलो आहे ते असत्य तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्या विषयावर सांगू शकता किंवा बोलू शकता विश्लेषण करू शकता आम्ही विश्लेषण केलेलं अपमान हा विषय नाही तुमची काय मागणी बदलायला माझी मागणी अशी आहे की राष्ट्रगीत असं असावं की त्यातून समाज देशाचं प्रबोधन व्हावं किंवा देशाला उद्देशून असावं हा हा एक माझा उद्देश आहे त्या पाठीमादेश हा संदेश असा आहे की कोणत्याही मस्जिद असेल चर्च असेल कोणालाही आपला विरोध नाही परंतु मंदिर पाडून जर कोणी मस्जिद करीत असेल तर हे दुर्दैव आहे हे दुःखदायक आणि हे घडू नये याकरता अशा प्रकारचं आम्ही बोलतो सबसे पे मंदिर ज्यादा टूटा राज्य कोणत्या मंदिराचं म्हणून त्यांचा असा प्रश्न आहे की आपल्या राज्यामध्ये भरपूर ठिकाणी विषय असा आहे की ज्यावेळेला हा राम मंदिराचा विषय होता चालू त्यावेळेला करपात्रीजी महाराजांची काही मौलांसोबत बैठकी झाल्या होत्या करपात्रीजी महाराजांनी सांगितलं होतं अयोध्या मथुरा आणि काशी हे तीन मंदिर जर आम्हाला प्रेमाने दिले असे हजारो मंदिर तुटलेले आहेत पण कुठल्याही मंदिरातलं आम्ही कधी लक्ष देणार नाही पण आमचे राजस्थान असणारे तीन मंदिरं आहेत तर त्यावेळेला ते घडलं नाही जसं महाभारतामध्ये आणि भगवंतानी पांडवांच्या बाजूने कौरवांनाही सांगितलं होतं की कमीत कमी, -कमी पाच गावं तरी तुम्ही द्या म्हणजे युद्ध टळू शकतं पण जेव्हा दुर्योधनाने सांगितलं सुईच्या टोकावर मावेल एवढीसुद्धा माती मी देणार नाही तर त्यावेळेला ते युद्ध घडलं आणि म्हणून आता जे संघर्ष घडायला लागलेले आहेत तर हे त्या अजूनही त्याला संधी आहे माझं तर मत आहे की सर्व मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांनी एकत्रित येऊन जसं राम मंदिर कोर्टातून झालं तसं न होता अयोध्येचं मंदिर असेल किंवा काशीचं मंदिर असेल हे जर समन्वयाने झालं तर बाकीचे संघर्ष टळू शकता हेच माझं त्यामध्ये मत आहे